गड्या, देवाचं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा, देवाला आपलंस करून घ्या. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नो. हे देवाला आपलंस केल्याशिवाय जीवनात सुख मिळणार नाही, समाधान मिळणार नाही. मग त्याच्याकरता काय करा तर देवाला आपलंस करून घ्या, देवाचं नाम, देवाची भक्ती करा. ऐका गडे ऐका, कीर्तनाला आलेल्या माता मावल्या, कीर्तनामध्ये तू घेऊन जात आलं ना नका जाऊ, पण ऐका या ताईचं, या तुमच्या मुलीचं, या तुमच्या लेकीचं एक वाक्य मात्र निश्चित घरी घेऊन जा. ऐका, तुमच्या घरात सुख समाधान आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरातल्या सुनाला लेकी प्रमाण समजा, कीर्तनाला आलेल्या सुना आपल्या सासूला आणि सासऱ्याला आई वडिलांप्रमाणे समजा. ऐका, तुमच्या घरात सुख समाधान आणल्याशिवाय राहणार नाही. आपण मामांच्या दरबारामध्ये बसलोय. ऐका गड्या ऐका, इथं बसलेला प्रत्येक माणूस कशाच्या ना कशाच्या कारणानं दुःखी आहे, पण प्रत्येकाला वाटतं सुख असावं, समाधान असावं. ऐका, बसलेल्या माता मावल्या पुरुष मंडळ, आपल्याला लेकीचा गोडवा असतो पण सुनाचा गोडवा नसतो. आपल्याला लेक समोरून आली तर आपल्याला लेकीचा आनंद वाटतो, पण सून समोरून आली तर सुनाचा आनंद वाटत नाही. कुणाला म्हणायचं सासू? जिला सुनाच्या कोणत्याच गोष्टीवरती येत नाही हसू, तिला म्हणायचं सासू. नणंद कुणाला म्हणायचं? जिला भावजईचा कधीच बघवत नाही आनंद, तिला म्हणायचं ननंद. आज ननंद आणि जावा जावांचं भावा भावाचं जमत नाही. ऐका गडे ऐका, घरात सगळ्यांनी एका एका जीवानं राहा, कारण हा देह पुन्हा मिळत नाही. एका आईच्या पोटी उदरात आपण जन्माला आलेली लेकरं असतो. मग आपल्या भावाबरोबर भावासारखं राहा. आपलं गावाबर चांगलं आहे पण भावाबर वैर आहे गड्या. भावा भावावरती प्रेम करा, सासून सुनेवरती प्रेम करा, सुननं सासू सासऱ्यांवरती प्रेम करा. कारण आजकाल माणसामध्ये माणुसकी राहिले नाही. ऐका, फुले फुलतात आणि सुकतात, ओढे वाहतात आणि आटतात, तशी माणसं या देहामध्ये जन्माला येतात आणि एक दिवस हा देह सोडून निघून जातात. मग ऐका गड्या ऐका, तुम्ही आम्ही जन्माला यावं, एक दिवस हा देह सोडून निघून जावं, त्याआधी माणसानं माणुसकी कमवली पाहिजे. आजकाल माणसामध्ये माणुसकी राहिली नाही, दुष्काळ पडला, यातच माणसाची काहीतरी चूक झाली. आज माणसाला माणुसकी राहिली नाही, आज माणसाला माणुसकी नाही, दुष्काळ पडलाय चुकीच होतय काय, दुष्काळ पडलाय चुकीच होतय काय. बायको ठेवना नवऱ्याचा मान, सासू नसून, बायको ठेवना नवऱ्याचा मान, सासू संग कीच होतय काय. ऐका गड्या ऐका, दुष्काळ पडला या चुकीचं काय होत नाही. माणसामध्येच माणुसकी राहिले नाही. माणूस असावी. ऐका, आपल्या लहान मुलांना चांगले संस्कार घडवा, त्यांना चांगलं ज्ञान द्या, कारण आपल्या इकडली तरुण मुलं खूप ज्ञानी आहेत आणि खूप हुशार आहेत. आजकाल आपण बघतो शहराकडे परिस्थिती आहे, तरुण मुलं चांगल्या चांगल्या घराण्यातली पोरं फाटलेल्या पॅन्टी घालून रस्त्याने फिरतात, पण आपल्या गावाकडची पोरं बघा. अरे आज आपण बघा मामांच्या तळावरती आल्यानंतर बघा तरुण मुलं काय मामांची सेवा करतात. मेंढी माऊलीची सेवा करण्यासाठी, मेंढी माऊलीचं राखण करण्यासाठी आजही बग्यामध्ये बरेच तरुण मंडळी आहेत का? तर देवाची सेवा केल्यानंतर देव आपल्यावरती उपकार केल्याशिवाय राहणार नाही, देव आपल्याला त्या सेवेचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. मग आपल्या गावाकडची तरुण मुलं, तरुण मंडळी खूप हुशार आहे, खूप ज्ञानी आहे की मामांची सेवा करतात. या ठिकाणी या तरुण मंडळी या ठिकाणी किती सेवा करतात आणि मामांच्या बग्यावरतीही पाहिल्यानंतर तरुण मुलं असतील ती एवढी मेंढी माऊलीची सेवा करतात, मेंढी माऊलीची राखण करतात. आपल्या खेडेगावातलंही बरं आहे, पण शहराकडे गेल्यानंतर फार अवघड आहे. चांगल्या चांगल्या घराण्यातली पोरं फाटलेल्या पॅन्टी घालून फिरतात. ही आपली संस्कृती का? बसलेले आहे का संस्कृती? एकाला विचारलं मिशी का काढली, एकाला विचारलं दाढी का वाढली, एकाला विचारलं पॅन्ट का फाडली, आणि काय सांगू दादा फॅशन वाढली. सगळी फॅशन वाढली, सगळा काळ बदलला. पूर्वीची संस्कृती कशी होती? पूर्वी जंगलामध्ये मेंढरांचा वाडा होता आणि विहिरीवरती सुंदर नाडा होता आणि खोट बोलणाऱ्याला जोडा होता. आणि ऐका माता माऊल्या, एवढंच नाही, पूर्वी लेकाईच्या धाकात होती, नतनी मोत्याची तिच्या नाकात होती. पूर्वीचा बुवा मंदिरात गात होता आणि साऱ्या गावाला पाटलाचा धाक होता. अय पाटील, तिथं नाही ना कोण पाटील? इथल्या पाटलांचं सांगत नाही, पूर्वीच्या पाटलांचं सांगते. पूर्वी काय असायचं? पाटील म्हणाल ती पूर्व दिशा असायची, पण आता सगळा काळ बदलला, सगळी संस्कृती बदलली. मग माय आपण आपली आई जशी आपल्या लेकराला, आपल्या मुलांना सांभाळते, तसे संत महात्मे धेनू गाय नुकतीच प्रसूत झाली आपल्या पिल्लाला, आपल्या वासराला जशी.